लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल केलेले ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार विजय करंजकर यांची कौटुंबिक संपत्ती 28,72,16,535 रुपये इतकी आहे. तर 16,31,297 रुपयांचं त्यांच्यावर कर्ज आहे. करंजकर यांनी अपक्ष अर्ज दाखल करताना त्यासोबत प्रतिज्ञापत्रात संपत्तीची माहिती सादर केली आहे. त्यांच्या नावे 2,52,91,622 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. पत्नी अनिता यांच्याकडे 1,39,61,317 रुपयांची संपत्ती आहे. करंजकरांच्या नावे 2430 ग्रॅम सोने असून त्यांचे मूल्य 1,70,10,000 आणि पत्नी अनिता यांच्याकडे 1500 ग्रॅम सोने असून त्याचे मूल्य 1,05,00,000 रुपये इतके आहे. करंजकर दाम्पत्याकडे 24,79,73,600 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. त्यामध्ये वडिलोपार्जित आणि स्वसंपादित केलेल्या मालमत्तेचा समावेश होतोय. या व्यतिरिक्त 3 चारचाकी वाहने, एक ट्रॅक्टर आणि एक दुचाकी त्यांच्या नावे आहे. करंजकरांच्या नावावर 7 गुन्हेही दाखल आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.